नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. 351व्या शिवराज्याभिषेक दिनी धन्याला मुजरा करण्यासाठी रायगडावर शिवप्रेमींची गर्दी. 70 वर्षीय वृद्धाचे उपोषण पुन्हा सुरू, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर मोठा आरोप. खेड पालिकेत नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक. मान्सून महाराष्ट्रात दाखल, पुढील 24 तासात मुसळधार पावसाचा इशारा. ज्ञानदीप महाविद्यालयात जागतिक पर्यावरण दिन साजरा. सविस्तर वृत्त. किल्ले रायगडावर आज 351वा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. 5 लाखाहून अधिक शिवभक्त आज रायगडावर दाखल झाले होते. होळीच्या माळावर अनेक मैदानी खेळांची प्रात्यक्षिके सुरू होती. छत्रपती संभाजी महाराज यांच्या हस्ते हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. यावेळी रायगड पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात आली. एकंदरीत हा सोहळा अत्यंत शाही वातावरणात साजरा झाला. राज्यभरातून अनेक नेते मंडळी रायगडावर छत्रपतींच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी दाखल झाली होती. सालाबादप्रमाणे यंदा देखील किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं किल्ले रायगडाच्या पायथ्याशी प्रहार आणि सर्व शिवभक्त यांच्या वतीने आयुष्यमान आरोग्य मंदिर पाचाड येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रहार संघटनेचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी आपली प्रमुख उपस्थिती दर्शवली. देशामध्ये रक्ताचा तुटवडा आणि त्यामुळे वाढलेलं मृत्यूचं प्रमाण यावर उपाययोजना म्हणून रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रहारचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी सर्व शिवभक्तांना आवाहन केलं, आपण शिवछत्रपती शिवरायांचे मावळे आहात. आता रक्त सांडवायची गरज नाही तर रक्तदान करण्याची गरज आहे. अशा पवित्र भावनेतून आपण रक्तदान करावं. तरी रायगडावर आलेल्या अनेकांनी आमदार बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद दर्शवत रक्तदान केलं.
रायगडाच्या पायथ्याशी पाचाडला शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं प्रहार आणि सगळे शिवभक्ताच्या वतीनं हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आपल्याला माहीत आहे का, देशामध्ये रक्ताची कमी आहे. रक्त नाही म्हणून मृत्यूचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि मग तीच छत्रपतीचं रयतेचं राज्य, हिंदवी स्वराज्य, खरं तर या देशासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी सुवर्ण दिवस म्हणजे राज्याभिषेक दिन. आणि ऐतिहासिक दिवशी ज्या राजांनी, ज्या मावळ्यांनी आमच्यासाठी रक्त सांडवलं, रक्त या भूमीला दिलं आणि स्वराज्य निर्माण केलं, त्याचं सुराज्य व्हावं म्हणून रक्तदान शिबिर. आणि देशात आता रक्ताची कमी आहे, मतदान झालं पण रक्तपेट्या भरल्या पाहिजे, याच्यासाठी हे रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. सगळ्या शिवभक्तांना आवाहन करतो का आपण छत्रपती शिवरायांचे मावळे आहे. आता रक्त सांडवायची गरज नाही, रक्तदान करायची गरज आहे. म्हणून या पवित्र भावनेतून आपण सगळ्यांनी रक्तदान करावं आणि खऱ्या अर्थानं सुवर्ण दिवस या ऐतिहासिक दिवसाला अभिवादन करावं अशी सुद्धा नम्र विनंती करतो. आमचे जाधव आणि पुण्याचे सर्व पदाधिकाऱ्यांनी, प्रहारच्या टीमनं हा इथं पहिल्यांदाच या रायगडाच्या पायथ्याशी जिथं रक्त सांडले होते मावळ्यांचे, तिथं रक्तदान करतं आमचे मावळे. याच्यासारखा दुसराच मला वाटतं चांगली गोष्ट नाही. म्हणजे त्यांनी देशासाठी रक्त सांडवलं, आम्ही आता देशासाठी मावळे म्हणून रक्तदान करतो आहे. हा याच्यासारखा मला वाटते खूप चांगल्या प्रकारचा मला वाटते ही योगायोग आहे आणि सगळ्यांनी सहभागी व्हावं.
ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथे 350वा शिवराज्याभिषेक दिन सांस्कृतिक विभागातर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ज्ञानदीप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी प्राचार्य डॉक्टर विजय अनंत कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं कर्तृत्व तसेच 350व्या शिवराज्याभिषेक दिनाचं महत्त्व याबद्दल मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर उमेश कुमार बागल, सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याबरोबरच 350व्या शिवराज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून दिनांक 8 जून रोजी ज्ञानदीप महाविद्यालयामध्ये इतिहास तज्ज्ञ श्री पांडुरंग बलकवडे आणि इतिहास अभ्यासक श्री रविराज पराडकर यांचे अनुक्रमे छत्रपती शिवाजी महाराज यांची अष्टक्रांती तसेच स्वराज्य प्रेरणा राजमाता जिजाऊ मासाहेब या विषयावर व्याख्यान होणार आहे. तरी परिसरातील सर्व विद्यार्थी, पालक यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन या निमित्तानं करण्यात आलंय.
संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लठ्ठा, संस्थेचे सर्व सभासद यांच्याकडून या उपक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं. खेड तालुक्यातील दस्तूर येथील अनधिकृत बांधकाम हटवण्यासाठी गेल्या काही महिन्यापूर्वी तब्बल दोनदा उपोषणास बसलेले साखरोली येथील मोहम्मद हुसेन अब्दुल परकार यांनी स्थगित केलेलं आपलं दुसरं उपोषण आज 6 जूनपासून पुन्हा सुरू केलंय. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून जोपर्यंत हे अतिक्रमण हटवण्यात येत नाही तोपर्यंत आपलं उपोषण सुरू ठेवणार असल्याची माहिती दीपवाहिनीशी बोलताना परकार यांनी दिली. यावेळी त्यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप देखील केले. मात्र बांधकाम विभागानं आपल्याला लेखी स्वरूपात खोटं आश्वासन देऊन फसवण्याचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. माझे सहकारी मंदार आपटे यांनी उपोषणस्थळी परकार यांच्याशी थेट संवाद साधलाय.
आज आपण आहोत खेड पोलीस स्टेशनच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये. पुन्हा वयोवृद्ध आपले मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार काका आज आपल्याबरोबर आहेत. परकार काकांचं हे आत्ता तिसऱ्यांदा उपोषणाला, बरोबर ना, तिसऱ्यांदा बसण्याची उपोषणाची वेळ आलेली आहे आणि ती वेळ त्यांच्यावरती खोटं पत्र देऊन त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी आज ते बसतायत. कारण त्यांचा विषय असा होता की बेकायदेशीर माझ्या जागेमध्ये अनधिकृत बांधकामांचे गाळे उभे आहेत, मला बांधकाम विभागाकडून मला खोटं पत्र देण्यात आलं. रमजान महिन्यामध्ये तुम्ही उपोषणाला बसलेलात तर तेव्हा ते बसलेले.
पहिल्यांदा
त्याच्यानंतर त्यांना पुन्हा एकदा आचारसंहितेचं एक पत्र आलं, आचारसंहिता असल्यामुळे तुम्ही उपोषण मागे घ्या. त्यांनी त्या विनंतीला पत्राच्या मान देऊन त्यांनी उपोषण मागे घेतली. नंतर त्यांनी पोलीस स्टेशनशी, पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला. तेव्हा त्यांना असं कळलं की पोलीस प्रशासनाने त्यांना सांगितलं की आमच्याकडे बांधकाम विभागाने असं कोणताही पत्रव्यवहार केलेला नाही आहे. त्यामुळे नाईलाज असतो त्यांची धादांत फसवणूक झालेली आहे. आज स्वतः परकार काका आपल्याबरोबर आहेत, आपण जाणून घेऊया. परकार काका, नक्की पुन्हा तिसऱ्यांदा तुमच्यावर बसायची वेळ आली आहे, पुन्हा मागच्यासारखे सगळे नातेवाईक तुम्ही घेऊन बसलात, काय आहे आणि आज तुमची काय भूमिका आहे सांगा.
अक्षरशः मला बांधकाम खात्यावाले 9 महिन्याशी नाचवत आहे. ते उद्या करत तुमचं करून देतो, परवा 8 दिवसांनी करतो, 10 तारखेला करतो, 15 असे ही करून मला त्रास दिले. शेवटीला मी फेब्रुवारी 29ला उपोषणाला बसलो, तेव्हा बांधकाम खात्याने मला लेखी आश्वासन दिलं की 15 मार्चपर्यंत आम्ही तोडून घेतो. 15 मार्चपर्यंत त्यांनी तोडून घेतले नाही. 16 मार्चला परत मी उपोषणाला बसलो, तेव्हा त्यांनी सांगितले, लेखी आश्वासन दिले की आम्ही 19 तारखेपर्यंत तोडतो आम्ही पोलीस संरक्षण मागितलेलं आहे.
पण काका
पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, पण त्याची मी इन्क्वायरी केली असता पण तिथे पोलीस इन्स्पेक्टर स्वतः आले होते. त्यांनी विचारलं संरक्षणचा अर्ज दिला काय, तेव्हा ते म्हणतात नाही दिलं, माझ्यासमोरच. तसे मग मी त्याला सांगितलं तुम्ही अर्ज द्या तेव्हा मी उपोषण नाही करीन. ते मग गेले, ते काय परत आले नाही. त्यांच्यानंतर 2 दिवस मी दुसरा दिवस मी 17 तारखेपर्यंत मी होतो. 17 तारखेला संध्याकाळी तहसीलदार व पोलीस इन्स्पेक्टर आले, आचारसंहिता लागल्यामुळे तुम्ही उपोषण स्थगित करा, हे मला त्याची मी रिक्वेस्ट मानून मी माझं उपोषण स्थगित केलं. परंतु आजपर्यंत काहीही केलं नाही. म्हणून मी 28 तारखेला उपोषणाचा इशारा दिला. त्यानंतर मला काल संध्याकाळी 4 वाजून 36 मिनिटांनी एक लेटर घेऊन आले.
कोण आलं?
बांधकाम खात्यावाले लेटर घेऊन आले. अक्षरशः त्यात सर्व झूट लिहिलेलं आहे की गाले तोडून झालेत, ह्याने असे केले, त्याने तसे केले, पण सर्व गाले तिथे विक्री वगैरे चालू आहे. 25 तारखेचा व्हिडिओ टीव्हीवर पण म्हणजे मीडियावाल्यांनी पण दाखवलेला आहे. 25 तारखेला परत मी आज स्वतः जाऊन तिथे जाऊन आलेलं आहे, गाले काही तोडलेले नाही.
पण पत्र बांधकाम विभागाकडून काका तुम्हाला पत्र मिळालंय, त्याच्यात त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की आम्ही बांधकाम तोडलेलं आहे, प्रत्यक्षदर्शी बांधकाम तुटलेलं नाही, त्याच्यामुळे आज तुम्ही परत बसलेत आहात.
होय. तोडलेलं आहे, काही झालेलं नाही, त्याच्यामुळे काही झालेलं आहे.
पण तुमच्या आजची भूमिका काय असणार आहे? कारण दोनदा तुमची थोडक्यात फसवणूक झालेली आहे. आज तुम्ही उपोषणावर ठाम आहात, आज पुन्हा एकदा नातेवाईकांना घेऊन तुम्ही उपोषणाला बसलेला आहात. आज तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका अशी आहे की माझं अतिक्रमण बांधकाम तोडून मिळणे आणि आशा जठार आणि नितीन पावसे हे माझे फसवणूक 9 महिन्याची करत आहेत, लेखी पण करत आहेत, तोंडी पण केलीत. मला इतका त्रास दिलेला आहे, त्याच्यावर कारवाई दोघं झाली नाही तोपर्यंत माझी मी उपोषणाला तसं चालू ठेवणार.
म्हणजे बांधकाम तुटलंच पाहिजे आणि ह्या दोन अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण सोडणार नाही.
कारवाई झाली नाही तोपर्यंत सोडणार नाही.
आज परकार काकांचं असं म्हणणं आहे की मी दोनदा उपोषण, एकदा आचारसंहिता असल्या मी प्रशासनाला मान दिला आणि मागे घेतलं, एकदा पत्र मिळालं म्हणून मागे घेतलं, दोन्ही वेळा माझी फसवणूक झालेली आहे. मला असं पत्र मिळालं आहे की याचं कायदेशीर बांधकाम तुटलेलं आहे, पण प्रत्यक्षात मात्र बांधकाम आहे तसंच आहे असं परकार काकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ते आज उपोषणावर ठाम आहेत आणि हे तिसऱ्यांदा याच प्रकरणासाठी बसलेले असताना आता प्रशासन कोणती भूमिका घेते आणि परकार काका कोणती भूमिका घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचा विषय ठरणार आहे. धन्यवाद.
खेड नगरपालिकेत आज 6 जून रोजी आपत्ती व्यवस्थापन बैठक संपन्न झाली. आगामी पावसाळ्यात नैसर्गिक आपत्ती ओढवल्यास नागरिकांना त्याचा सामना करता यावा यासाठी मार्गदर्शन आणि तयारीचा आढावा घेण्यासाठी सदर बैठक घेण्यात आली. पावसाळ्यात अतिवृष्टी, पूर, दरड कोसळणं, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्याच्या दृष्टिकोनातून त्या परिस्थितीत करायच्या उपाययोजना आणि प्रशासनाकडून करण्यात आलेल्या तयारीचा आढावा या संदर्भात चर्चा करण्यात आली.
यावेळी खेड शहरातील आपत्ती काळात मदत करणाऱ्या सेवाभावी संस्था, मंडळे, व्यापारी खेड नगर परिषदेच्या सभागृहात उपस्थित होते. यावेळी प्रभारी मुख्य अधिकारी चेतन विस्पुते यांनी सर्वांना मार्गदर्शन करत पालिका प्रशासनामार्फत करण्यात आलेल्या उपाययोजनांची माहिती दिली. तर विसर्जन कट्टा संस्थेचे संतोष शिंदे यांनी सर्वांसमोर स्वयंसेवकांच्या व्यथा मांडल्या. तर शहरात अनधिकृतरित्या वास्तव करणाऱ्या लोकांचं पूरप्रवण भागातून 4 महिने आधी स्थलांतर करावं अशी मागणी कुंदन सातपुते यांनी केली. लायन्स क्लब अध्यक्ष राजन विचारे, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, डॉक्टर विक्रांत पाटील, राजेश बुटाला, दीपक नलावडे, वैजेश सागवेकर, जयदीप जगदीश खानविलकर, संकेत अपिष्टे, प्रमोद कांबळे यांनी देखील या बैठकीला उपस्थित राहून चर्चेत सहभाग घेतला. यावेळी पालिकेचे अधिकारी नागेश बोंडले, सर्व विभागातील कर्मचारी देखील उपस्थित होते. तर उपस्थितांचे आभार सुजित जाधव यांनी मानले. आणि आता उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात मान्सूनचं वेळेआधीच आगमन झालंय. नैऋत्य मोसमी पावसानं आज 6 जून रोजी महाराष्ट्रात एंट्री घेतली आहे. हवामान विभागानं याबाबतची माहिती दिली असून मान्सून कोकणातील रत्नागिरी, सोलापूर आणि पुढे मेडक, भद्राचलम, विजयनगरम आणि त्यानंतर बंगालच्या खाडीपासून इस्लामपूरपर्यंत पोहोचेल असं देखील म्हटलंय. हवामान विभागानं 10 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रात पोहोचेल असा अंदाज वर्तवला होता. मात्र आत्ता तो वेळेआधीच महाराष्ट्रात पोहोचला आहे. आज कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा 50 ते 60 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहण्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला असून कोकणात मान्सूनच्या सरी बरसण्यास सुरुवात झाली आहे. मुंबई उपनगरातील पवई परिसरात गुरुवारी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या पथकावर आणि पोलिसांवर तुफान दगडफेक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पवईच्या भीमनगर परिसरात हा प्रकार घडला. या ठिकाणी असलेल्या झोपड्यांवर निष्कासनाची कारवाई करण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. जय भीमनगर हा झोपडपट्टीचा परिसर आहे. येथील काही झोपड्या पाडण्यात आल्या होत्या. मात्र स्थानिकांच्या जमावानं वस्तीच्या तोंडाशी उभं राहून वाट अडवून या जमावानं पालिका अधिकाऱ्यांच्या दिशेनं दगडांचा तुफान मारा केला. यावेळी केवळ मुंबई पोलीस दलातील जवान प्रोटेक्शन शील्ड घेऊन उभे राहिल्यामुळे पालिका अधिकारी थोडक्यात बचावले.
मात्र या तुफान दगडफेकीत 5 ते 6 पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळते. गेली 25 वर्ष ऊन, वारा, पाऊस झेलत आपल्या कुटुंबियांसह राहत असलेल्या पवईतील जयभीम नगर येथील सुमारे 800 झोपड्यांना मुंबई महानगरपालिकेनं बेकायदेशीर ठरवत त्यांना 488 अंतर्गत निष्कासनाची नोटीस बजावली आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर या दलित, गरीब आणि शोषित घटकांना बेघर करण्यासाठी सर्व यंत्रणा कामाला लागली. काल परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत येथील झोपडीधारकांनी कामाला सुट्ट्या टाकून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पडलं. त्यामुळे मतदान घेताना कायदेशीर आणि मतदान झाल्यानंतर हे लोक बेकायदेशीर कसे, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील निकृष्ट दर्जाच्या कामाची मनसेकडून पाहणी करण्यात आली. यावेळी संबंधित विभाग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना कंत्राटदाराकडून रस्त्यावर करण्यात आलेले निकृष्ट दर्जाचं काम निदर्शनास आणून देण्यात आलं. यामध्ये मुख्यतः एकूण महत्त्वाच्या टप्प्यातील खराब रस्त्याचा भाग अधिकाऱ्यांसमोर उघड करून देण्यात आला. त्यामध्ये पळस्पे ते तारागाव काही ठिकाणी गेलेला तडा, उड्डाणपुलावर पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नसलेली व्यवस्था, पळस्पे ते इंदापूर दरम्यान रस्ता दुभाजकाची दुरावस्था, उड्डाणपुलांना झाडांनी घातलेला विळखा, ड्रेनेज लाईनची अस्वच्छता, कासू गावादरम्यान ड्रेनेज लाईन नसल्यामुळे पावसाचं पाणी थेट शेतात जाऊन शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, NHAIची होणारी फसवणूक, अतिक्रमणाकडे केलं जात असणारं जाणीवपूर्वक दुर्लक्ष या सर्व बाबी मनसेकडून NHAIच्या उपस्थित अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देत लवकरात लवकर कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ता आस्थापना विभागाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अमित शिंदे, रायगड जिल्हा संघटक किरण गुरव, अजिंक्य खैर, रायगड जिल्हा सचिव शिरीष सोनार, मनसे वाहतूक सेना रायगड संघटक सचिन जाधव, पनवेल विभाग अध्यक्ष अंकुर पाटील, समीर राऊत उपस्थित होते. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य मोरवंडे बोरज येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला.
5 जून हा दिवस संपूर्ण जगामध्ये पर्यावरण दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याचंच औचित्य साधून ज्ञानदीप महाविद्यालयातील IQAC आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने ज्ञानदीप महाविद्यालय परिसरामध्ये झाडे लावून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी डॉक्टर उमेश कुमार बागल यांनी विद्यार्थ्यांना पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व पटवून देताना महाविद्यालय परिसरात असणाऱ्या झाडांची काळजी घेण्याचं आवाहन केलं. यावेळी राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्रिया बावकर तसेच सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, महाविद्यालय नियामक मंडळाचे चेअरमन दीपक लठ्ठा, संस्थेचे सर्व सभासद आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय कुलकर्णी यांच्याकडून या उपक्रमाचं विशेष कौतुक करण्यात आलं. वर्षा बंगल्यावर CM Eknath Shinde आणि नवीन खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. इंडिया आघाडीच्या कुठल्याही नेत्याच्या संपर्कात न राहण्यासंदर्भात खासदारांना सूचना देण्यात आल्या. शिवसेनेच्या वाटेला येणाऱ्या केंद्रीय मंत्री पदाच्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण चर्चा झाली. या बैठकीत नरेंद्र मोदी आणि NDAच्या सत्ता स्थापनेसंदर्भात महत्त्वाची चर्चा करण्यात आली. नरेंद्र मोदी यांना दिलेल्या पाठिंब्याबाबत देखील चर्चा झाली. आज रात्री सर्व खासदार एकनाथ शिंदे यांच्या समवेत दिल्लीला रवाना होणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं.